नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, Magel tyala saur krushi pump योजना अंतर्गत आता वेंडर लिस्टमध्ये बहुसंख्य कंपन्या ॲड होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण काल देखील पाहिलं असेल, बऱ्याच प्रमाणामध्ये कंपन्या या वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेल्या होत्या. आता त्यांचे सिलेक्शन शेतकऱ्यांनी पूर्ण केलेले आहेत. आता यानंतर या ज्या काही लिस्टमध्ये आपण स्क्रीनवरती देखील पाहू शकता, ज्या कंपन्या होत्या त्या कंपन्या जर आपण सांगितल्या तर ऑस्ट्रेलियन प्रीमियर सोलार, त्यानंतर CG power, त्यानंतर कॅप्टन पॉलीप्लास्टिक लिमिटेड, त्यानंतर दत्ता रामकिशन तनपुरे या नावाने देखील कंपनी, त्यानंतर जुन्ना सोलार, त्यानंतर लेटर्स इंडस्ट्रीज, त्यानंतर रेडिन एंटरप्राइजेस, त्यानंतर स्लेका इंडस्ट्रीज, साई बाबूजी असेल, श्रवण इलेक्ट्रिकल असेल, त्यानंतर सोलार ट्यूब टेक्नॉलॉजी, त्यानंतर सूर्या इंटरनॅशनल, व्हीटेक, अशा प्रकारच्या ज्या काही कंपन्या आहेत या भरपूर कंपन्या ज्या काय, तर यामध्ये तुम्हाला एक दोन नाव दिसत नसेल, कारण जेव्हा मी स्क्रीनशॉट घेतले त्यावेळेस त्या कंपन्या अवेलेबल नव्हत्या, परंतु बऱ्याच प्रमाणामध्ये या कंपन्या या लिस्टमध्ये काल ॲड झालेल्या होत्या. आता याचे सिलेक्शन करताना जे काही शेतकऱ्याच्या मनामध्ये प्रश्न की यामधील बहुतांश कंपन्या ह्या एकदम नवीन आहेत, नवीन लिस्टमध्ये कंपन्या आलेल्या आहेत, त्यामुळे आता या कंपन्यांचा परफॉर्मन्स कसा आहे, कंपन्या कशा आहेत, मटेरियल कोणाचे देते, ही सर्व माहिती जाणून घेण्याचा शेतकऱ्याची इच्छा आहे की याबद्दल माहिती मिळाली पाहिजे. आता सुरुवातीला शेतकरी मित्रांनो, यामध्ये मी तुम्हाला सांगतो की ऑस्ट्रेलियन प्रीमियर जी सोलार कंपनी आहे ही एक सुरुवातीपासून काम करणारी कंपनी आहे. ही मेडामध्ये देखील बऱ्या प्रमाणामध्ये यांनी काम केलेले आहे. त्यानंतर जुन्ना सोलार ही देखील एक चांगली अनुभवी अशा प्रकारची कंपनी आहे. त्यानंतर तर सांगायचं झालं स्लेका ही देखील चांगली नामांकित सोलार इंडस्ट्रीतली कंपनी आहे. आता यामधून या तीन जर कंपन्या सोडल्या तर ज्या अदर कंपन्या आहेत या माझ्यासाठी देखील नवीन आहेत, याच्याबद्दल आपण माहिती गोळा करत आहोत. आता ह्या ज्या कंपन्या आहेत या नवीनच आलेल्या आहेत, त्यामुळे शेतकऱ्याला या कंपन्याबद्दल माहिती जी काही जाणून घ्यायची उत्सुकता लागलेली आहे. कंपनी कोणत्या कोणत्या कंपनीच्या, आता या ज्या कंपन्या आहेत या प्रत्येक मटेरियल जवळपास वेगवेगळ्या कंपनीचे देणार. आता मग कोणती कंपनी कोणत्या कंपनीचं मटेरियल देणार, कसे मटेरियल देणार, कंट्रोलर कोणाचे देणार, याची उत्सुकता शेतकऱ्याला नक्कीच आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, आपण येत्या 2-3 दिवसामध्ये प्रत्येक कंपनीबद्दल एक व्हिडिओ तयार करणार आहोत. त्याच्याबद्दल चांगली सविस्तर माहिती गोळा करून आपल्या चॅनलवरती जे काय आहे सविस्तर माहिती आपण प्रत्येक कंपनीबाबत टाकण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण येत्या 2 दिवसामध्ये तुम्हाला प्रत्येक जी काही कंपनी आहे या कंपनीबद्दल सविस्तर माहिती पाहायला मिळेल की कंपनी कुठली आहे, कोणत्या कंपनीचं मटेरियल देणार आहे, मोटर कोणत्या कंपनी देणार आहे इत्यादी जी माहिती आहे ही सर्व आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. आता शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी या कंपनीची निवड केली त्यांची निवड आता पूर्ण झालेली आहे, परंतु अजूनही जे शेतकरी निवड करायचे राहिलेले आहेत, आता अशा शेतकऱ्याचा जो प्रश्न आहे की पुन्हा कंपन्या कधी येणार, तर शेतकरी मित्रांनो पुन्हा येत्या 2 दिवसामध्येच कंपन्या लिस्टमध्ये ॲड होतील. आता ह्या ॲड होताना यामध्ये देखील बऱ्याच नामांकित कंपन्या, जुन्या कंपन्या येण्याची शक्यता आहे. यामध्ये जैन असेल, प्रीमियर एनर्जी असेल, पर्ल एंटरप्राइजेस देखील पुन्हा ॲड होणार आहे. याच्या काही जुन्या लिस्टमधील कंपन्या आहेत या पुन्हा ॲड होणार आहेत अशा प्रकारची माहिती आहे. येत्या 2 दिवसात पुन्हा लिस्टमध्ये कंपन्या ॲड होतील. यामध्ये प्रीमियर असेल, जैन इरिगेशन असेल, त्यासोबतच अजून ज्या काही जुन्या कंपन्या आहेत सुरुवातीला वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेल्या, या सर्वच्या सर्व कंपन्या आता पुन्हा लिस्टमध्ये येतील. त्यासोबत अनेक काही नवीन कंपन्या देखील येतील. आता त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर या कंपनीबद्दल सविस्तर माहिती पाहिजे असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला उद्यापासून आपल्या चॅनलवरती रोज एक दोन एक दोन कंपनीचे व्हिडिओज, यांची माहिती, कोणत्या कंपनीचं मटेरियल देणार ही इत्यादी माहिती आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या कंपनीत सिलेक्शन केलं असेल तर तुम्हाला आम्ही नक्कीच माहिती देण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व हा व्हिडिओ नवीन नवीन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्या शेतकऱ्याला देखील कंपनीबद्दल माहिती चांगल्या प्रकारे मिळेल. धन्यवाद मित्रांनो.